आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शेतीच्या मशागतीसाठी बैल परवडत नसल्याने लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातल्या वृद्ध दाम्पत्याने स्वतःच आता अवताचा जो खांद्यावर घेतलेला आहे. मागच्या दोन दिवसापासून हा शेतकरी आपल्या शेतीमध्ये मशागतीचे कामं करतोय. शेतीसाठी बैल परवडत नाही आणि त्यामुळे हा शेतकरी जू खांद्यावर घेऊन शेतीचे कामं करतोय. साम टीव्हीने सर्वप्रथम ही बातमी लावून धरली आणि त्यानंतर कृषी मंत्र्यांनी देखील या शेतकऱ्याला मदतीचं आश्वासन दिलंय. हे वृद्ध दाम्पत्य शेतकरी आपल्यासोबत आहेत. किती दिवस झाले चालले?
ही पाच दिवस झालं कुळपुलाला. साम टीव्हीचे आभार करते मी. हा हे लेकरं आले माझे, काय तर मला सरकारनं मदत करतो म्हणले, मदत करावं. हे का लय आमचे कष्ट आहेत, आम्हाला कशाचीच मदत नाही. लेकराचं पूर्ण, शेतातलं पूर्ण तसंच करता आमची दखल कोणी घेत नाही. बरे काही लेकरं आल्यात घेतल्यात, एवढा उपकार झाला, त्याचे आभार मानते मी.
काय नाव? आता ही परिस्थिती किती दिवसांनी डोळ्यात पाणी?
काय पण दहा वर्ष झालं असंच वाटतं आम्ही, आमचं कोणी नाहीच की हे कराय. हे कुणं तर घेऊन आमचं काय तर वाटलं असेल तर हे काय ते पाठवलंय, आम्हाला बी काय माहित नाही. आम्हाला तर काय वाचता येईना ना लिहिता येईना, अडाणी माणसं आम्ही.
कृषी मंत्र्यांनी आता आश्वासन दिलंय, मदतीचं आश्वासन दिलंय.
मग कृषी मंत्री आल्यातच प- हे झाल्यापासून कुणीच आले नाही आमच्याकडे आजवर. बी नाही, खात नाही, कशाचीच मदत नाही, पाच पैशाची मदत नाही.
ज्या शेतकऱ्याच्या खांद्यावरती या वावताचा जू आहे ते अंबादास पवार आपल्यासोबत आहेत. बाबा, काय परिस्थिती आहे? किती दिवसांना आता ही किती वय आहे?
हे दहा वर्षापासून माझे शहात्तर वर्ष आहे, पंच्याहत्तर शहात्तर वर्ष. दहा वर्षापासून हे काम करतो आम्ही, तरी आतापासून माझी कोणी दखल घेतली नाही. आता कोण दिले की कोणाची फोटो पाठिले.
डोळ्यात पाणी दिसायलंय. ह्या वयात काम होत नाहीत, ह्या वयात काम करायला
काय करावं, काय करावं साहेब, ह्याच्यामध्ये ना इलाज आहे म्हणून करणं हे.
डोळ्यात पाणी.
लोकाला नोकरी नाही, लोक पुण्याला राहतोय, त्याला दोन लेकरं आहेत, त्याला पगार पुरत नाही तेच त्याला, म्हणून लेक सून आणि लेकरं माझ्यापाशी ठेवल्यात, ते त्यालाच आम्ही खायला घालायला लागतंय. त्याच्या शिक्षणाचे लेकराचा खर्च सरकारनं उचलावं मला खपना झाला आहे खर्च.
आता सरकारनं, शासनानं देखील आज तुम्हाला मदतीचं आश्वासन दिलंय, आता कसं काय?
आश्वासन दिल्यात हे बरी काही भरोसा कुठं आहे? जेवल्याशिवाय कोणचं बी अवतन खरं नाही. अवतन दिल्यात परंतु जेवल्याशिवाय मला अवतन देऊन गेले बरे, जेवल्याशिवाय खरंच नाही की आतापासून मला कुणाचंच हे नाही.
ही परिस्थिती या अंबादास पवार वृद्ध शेतकऱ्याची आहे. मागच्या चार पाच दिवसापासून स्वतःलाच अवताला झुंपत या शेतकऱ्यांनी शेतीचं मशागतीचं काम चालू केलं. या संदर्भातची बातमी साम टीव्हीनं लावून धरली आणि त्यानंतर आज कृषी मंत्र्यांनी देखील या शेतकऱ्याला मदतीचं आश्वासन दिले. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.